सर्वप्रथम सर्व स्वामी भक्तांचे पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने आपण सर्वजण सुखी असाल, आनंदी असाल, तसेच स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल अशी आशा व्यक्त करून आजच्या एका अशा अनुभवाला सुरुवात करूया. आजचा अनुभव हा कल्याण येथील रहिवासी असलेल्या ताईंचा आहे. खूप सुंदर असा अनुभव ताईंना स्वामींनी दिला आहे. खरंच जर अंतःकरणापासून स्वामींचे नामस्मरण केले, श्रद्धा असेल, भक्ती असेल, कोणतीही गोष्ट अशक्य असणारी गोष्ट शक्य होण्यासाठी टाईम लागत नाही. या अनुभवातून आपल्याला हे शिकायला मिळणार आहे. खूप भयानक घडले, पण स्वामींची साथ होती, स्वामी होते, त्यामुळे प्रत्येक संकटाला त्यांना लढण्याची हिंमत फक्त आणि फक्त स्वामींनी दिली. चला तर मग अनुभवाला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच स्वामींचे रोज नवीन नवीन अनुभव आपल्या चॅनलवरती रोज येत असतात. आणि ज्यांना कुणाला अनुभव शेअर करायचा असेल त्यांनी या नंबरवरती आपला अनुभव शेअर करावा. ताईंच्या शब्दात अनुभवाला सुरुवात करते. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी त्रिवार वंदन. मी आज येथे मला आलेला स्वामींचा अनुभव शेअर करत आहे. खूप दिवसांची इच्छा होती की स्वामींनी मला जी अनुभूती दिली ती कुठेतरी सांगावी, कुणाला तरी सांगावी. माझा अनुभव ऐकून कोणीतरी सेवेकरी घडेल आणि जर सेम परिस्थिती त्याची असेल माझ्यासारखी तर त्यालाही लढण्याची हिंमत मिळेल. त्यामुळे मी येथे आज अनुभव शेअर केला. ताई म्हणतात की मी खूप दिवसापासून स्वामींची सेवेकरी आहे. मी लग्नाच्या अगोदरपासून स्वामींच्या सेवेत होती. स्वामींची मी खूप सेवा करायची, कारण माझे आई वडील हे स्वामींचे भक्त होते. आम्ही दर गुरुवारी मठात जायचो आणि स्वामींची सेवा करायचो. पण माझ्या लग्नाच्या वेळेस काय झालं की खूप गडबड झाली. माझे लग्न जमले, पण तिथे मुलगा व्यसनी असला असं कळलं. त्यामुळे वडिलांनी ते लग्न मोडून टाकलं. आता लग्न मोडल्यानंतर सर्वीकडे चर्चा झाली की लग्न मोडलं, त्यामुळे दुसरा मुलगा मिळत नव्हता आणि खूप संकटाचे काळ चालू होते. स्वामींवर विश्वास होता, स्वामींना खूप विनवणी करत होतात, पण म्हणतात ना, जे भोग असतात ते भोगावेच लागतात. जे नशिबात आहे ते घडतच असतं. पण स्वामींची साथ असल्यावरती ते लढण्यासाठी खूप शक्ती मिळत. असेच माझ्या बाबतीतही झाले. मग खूप प्रयत्न करून माझ्या आत्यानी बळजबरी करून पप्पांना सांगितलं की हे लवकर लग्न करावेच लागेल. त्यांनी एक स्थळ माझ्यासाठी त्यावरती विश्वास ठेवून पप्पांनी जादा हे केलं नाही, चौकशी केली नाही. आत्याच आहे म्हटल्यावर काही होणार नाही, आत्याने सर्व काही केलं असेल असं विश्वास ठेवून पप्पांनी माझं लग्न तेथे जमवलं आणि माझं लग्न तेथे झालं.
घरी खूप प्रॉपर्टी, खूप श्रीमंती होती, पण मन शांती, सुख अजिबात नव्हतं. तिथे देवदेव देखील अजिबात करू दिला जात नव्हता. देव अजिबात करायचा नाही असेच ते सांगत होते. माझ्या मनात खूप वाटायचं की इथं महाराजांचे अधिष्ठान असावे, महाराजांची माझ्याकडनं सेवा व्हावी. लग्न झाल्यानंतर पूर्णपणे सेवा ही बंद झाली होती. मी फक्त नामस्मरण करत राहायची. त्यावेळेस मला खूप दिवस काही राहिलंच नाही, मूलबाळ हे झालंच नाही. त्यानंतर खूप ट्रीटमेंट घेतल्या, खूप हे केलं. मी त्यांना खूप म्हणायची की आपण स्वामींची सेवा करूया, पण ते कुणी ऐकतच नव्हते. नाही म्हणायचे, डॉक्टर जे सांगतील तसंच करायचं, देव वगैरे काही नसतं, तुझे स्वामी तिकडेच ठेव, मला असे बोलायचे. त्यावेळेस खूप वाईट वाटायचं. स्वामींनाही सांगायचं, पण माझी काही सेवाच नव्हती. स्वामींना कुठल्या हक्काने आणि कसं मी बोलणार. त्यावेळेस असंच चालू होतं. मग खूप दिवसानंतर मला प्रेग्नेन्सी राहिली. प्रेग्नेन्सी राहिल्यानंतर खूप कॉम्प्लिकेशन देखील त्यामध्ये झाले होते. सासू खूप टॉर्चर करायची. मी थोडा आराम करायला गेले की मला त्या उठवायच्या, उठ, झोपू नकोस, सीझर होईल असं बोलायच्या. नुसतं सारखं झोपून राहती, मोबाईल बघती. खूप वाईट वाटायचं, मला झोपू वाटायचं, मला खूप त्रास होत होता. आईकडे देखील मला कधी जाऊ दिलं नाही, त्यामुळे खूप वाईट वाटायचं. मिस्टर देखील खूप रागवायचे की तू आई सांगते तसंच कर, आई तुझ्या भल्यासाठी सांगत आहे. त्यानंतर असेच झालं आणि मला एक मुलगी झाली. मुलगी झाल्यानंतर खूप छान वाटलं, पण त्यामध्ये माझं जे हे असतं पिशवी, गर्भपिशवी असती, माझं सेक्शनच झालं होतं. ते सेक्शन करता करता त्यांच्याकडनं माझी एक नस कापली गेली, त्यामुळे माझं खूप ब्लिडिंग झालं आणि ती नस कापल्यामुळे डॉक्टरांनी आता सांगितलं की तुम्हाला आता पुन्हा प्रेग्नेन्सी राहू शकणार नाही, तुम्ही पुन्हा आई होणार नाही. हे जेव्हा घरच्यांना कळालं, डॉक्टरांनाही खूप रागवले, सर्व झालं, पण आता झाल्यानंतर काही थोडं करता येतं ना. मग त्यावेळेस मग असं म्हटल्यानंतर घरचे खूप रागवले. मग त्यानंतर असेच थोडे दिवस चालले, पण त्यांना जेव्हा कळलं मी आता पुन्हा आई होऊ शकणार नाही, त्यांना मुलगा पाहिजे होता, मुलगी नाही. त्यानंतर माझ्या आयुष्यात दुःखाचे खूप मोठे वादळ हे सुरू झाले होते. मला ते सर्वजण खूप टॉर्चर, खूप टॉर्चर करत होते. तू आम्हाला वंशाला दिवा देऊ शकत नाही, मुलगा देऊ शकत नाही. मिस्टर देखील रोज मारायचे, माझ्या मुलीकडे देखील ते बघत नव्हते. एक दिवस तर हद्दच झाली. माझी मुलगी 5 वर्षाची झाली होती. त्यावेळेस मी सर्व त्रास हा सहन करत होते, कुणाला काही सांगत नव्हते, पण माझ्या मनात खूप दुःख होते. त्यावेळेस काय झालं, एक दिवस मिस्टरांनी मला खूप म्हणजे खूप मारलं, लाल होईपर्यंत. माझा डोळा देखील काळा निळा झाला होता आणि अंगावरती खूप वळ उठले होते. एवढं मारलं. माझी मुलगी खूप रडत होती, आईला मारू नका. तिनं अक्षरशः घाबरी झाली, तिने डोळे पांढरे केले, तरी यांना तिची दया आली नाही, हे मला मारतच राहिले. त्यावेळेस माझा सय्यमाचा बांध तुटला. मी आता हे सहनच करू शकत नव्हती. त्यावेळेस मी खूप रडली आणि पप्पांना कॉल केला. त्यावेळेस पप्पा मला घेण्यासाठी आले आणि खूप जोराची भांडणं झाली. भांडणं झाल्यानंतर मी माझ्या आईवडिलांकडे गेले मुलीला घेऊन. त्यांना मुलगी लागतच नव्हती. तुझी मुलगी तू घेऊन जा असं मला बोलले आणि मी घेऊन आले. खूप रडू यायचं, कसं होणार काय होणार काही एक माहीत नव्हतं. घरी आल्यानंतर मला पप्पा केंद्रात घेऊन गेले. केंद्रात घेतल्यानंतर मी मठात गेल्यानंतर स्वामींपुढे खूप रडली, खूप म्हणजे खूप. मी स्वामींना सर्व काही सांगितलं. स्वामी तुमच्यापासून लांब गेले, कसं झालं स्वामी, तुमचं माझ्यावरती लक्ष नव्हतं का, तुम्ही माझ्यासोबत नव्हतात का? पण ते काका बोलले की अरे बाळा, भोग असतात ते भोगावेच लागतात. स्वामी तुझ्या पाठी सदैव आहे. स्वामी तुझं नक्की भलं करतील. स्वामींवरती विश्वास ठेवून आता सेवा कर. ते काका बोलले, जणू काय स्वामीच माझ्यासोबत बोलत होते, मला आधाराचे बोल देत होते, मला असं वाटत होतं. त्यानंतर मी तिथेच राहिली आणि स्वामींची सेवा ही सुरू केली. आता मी रोज तिथे मठात जाऊ लागली, स्वामींची आरती करू लागली आणि खूप म्हणजे खूप सेवा करत होती आणि कुणाचंही काही ऐकत नव्हती. कितीही त्रास झाला तरी मी माझ्या मनात ठेवायची. आईला देखील काही सांगायची नाही, कारण ती पण सतत आजारी असायची. माझ्यामुळे नको तिला, पण ती पण जेवण करत नसायची, कारण तिला माझीच काळजी होती, टेन्शन होती, हिचं कसं होणार, आम्ही आहे तोपर्यंत ठीक आहे, आम्ही गेल्यावरती हिचं कसं होणार, एवढीच आईला काळजी वाटायची. मी काय झालं ना, एक दिवस मला नृसिंह सरस्वती नरसोबाच्या वाडीला गाडी जाणार होती. त्यामुळे माझी खूप इच्छा झाली की तेथे दर्शनासाठी जाण्याची. त्यावेळेस मी आरतीला गेली. स्वामींना म्हटली की मला यायचं आहे, काय करू, पण पैसे नाही. असं म्हटल्यानंतर मी पप्पांना देखील म्हणू शकत नाही, कारण पप्पाची खूप अडचण चालू होती. मग काय करावं काही कळेना. माझ्या मुलीची स्कॉलरशिप आलेली होती आणि ते पैसे मी जपून ठेवलेले होते. मी मुलीला विचारलं की मला जायचं आहे, ते पैसे कुठे? त्यावेळेस मुलगी म्हटली की अगं आई, मी ते खर्च केले, बघ तुला सापडते की नाही, मला असं वाटतं मी ते खर्च केले आहेत. त्यावेळेस मी 3-4 वेळेस पाकीट बघितलं, पण त्याच्यात काहीच नव्हतं. तिनेही बघितलं, काहीच नव्हतं. त्यावेळेस खूप वाईट वाटलं. मठात संध्याकाळी आरतीला गेली, स्वामींपुढे खूप रडली. स्वामी, माझी इच्छा येण्याची होती, मला तुमच्या दर्शनाला यायचं होतं, का बरं मला तुम्ही नेलं नाही, असं मी खूप रडली आणि म्हटली. त्यावेळेस मी मठातून घरी आली आणि मुलगी माझ्यासमोर उभी राहिली आणि म्हटली, आई डोळे बंद कर. आईने डोळे बंद केले, मी डोळे बंद केले आणि तिने माझ्या हातात पाकीट दिलं. पाकीट दिल्यावर मी उघडून बघितलं तर त्याच्यात पैसे होते. मी तिला विचारलं, आता हे पैसे कसे आले, सकाळी तर काहीच नव्हतं. त्यावेळेस ती म्हटली, आत्ता मी सहज बघितलं तर यात पैसे होते गं आई. असं म्हटल्यानंतर मला स्वामींचं म्हणजे खूप आभार वाटले की स्वामींची इच्छा आहे मी येण्याची आणि स्वामींनी साक्षात येऊन माझ्या पाकिटात पैसे ठेवले. कारण माझ्या मुलीने मी 4-5 वेळेस बघितलं, त्यात 1 रुपया देखील नव्हता.
त्यानंतर आम्ही त्यांच्यावरती केस टाकलेली होती आणि ते केस आता काय करावं काही कळत नव्हतं, कारण केसचे रोज हे व्हायचे, दर महिन्याला या कोर्टामध्ये जावं लागायचं आणि ते म्हणायचे की मला हिला नांदायचं नाही आहे, ही नको आहे आम्हाला, हिला वंशाला दिवा देत नाही, असं ते बोलायचे. त्यावेळेस मीही म्हटलं मला तुमच्यासोबत राहायचं नाही, पण महाराजांची वेगळीच इच्छा होती असं मला वाटतं. असे मग तारखा चालू होत्या. त्या दरम्यान मी आरतीला रोज जायची आणि 108 आरती मी कबूल केली होती की स्वामी सर्व काही व्यवस्थित करा, मला इथे आता राहायचं नाही, त्यांना बुद्धी द्या, चांगलं करा, असं मी स्वामींना म्हणायची. त्यानंतर मी 11 गुरुवार व्रत केलं, 108 पारायण, 7 गुरुचरित्र पारायण अशी सेवा चालू होती. त्या दरम्यानमध्ये कोर्टामध्ये जी तारीख होती त्या तारखेला आम्ही गेलो, स्वामींना विनंती केली, आज शेवट काही फायनल ते होऊन जाऊ द्या, मी आता खूप कंटाळली आहे स्वामी, काहीतरी मार्ग काढा. त्यावेळेस गेलो, त्यावेळेस मिस्टर अचानक तिथे बोलले की मी आता हिला घेऊन जाऊ शकतो का? त्यावेळेस ते म्हटले तुमची जर इच्छा असेल, दोघं जर एकत्र होण्यात असेल, तुमचं होणार असेल तर तुम्ही एकत्र होऊ शकता, नका घेऊ डिवोर्स. त्यावेळेस मी म्हटलं की तुम्ही पुन्हा तोच त्रास देणार, त्यामुळे मला नको आहे. त्यावेळेस ते बोलले अगं नाही, आता मी तुला त्रास देणार नाही, मी तुला खूप जीव लावेल असं बोलत होते, पण विश्वास कसा ठेवणार. त्यावेळेस ते म्हटले की तू कशाची शपथ घ्यायला लाव, काही करायला लाव, मी तुला खरंच सांभाळेन आणि आपल्या मुलीला देखील आपण खूप मोठं करू, तिला तिच्या पायावरती उभं करू, असे ते बोलले. ते ऐकल्यानंतर माझी तर पायाखालची जमीनच हादरली, असं अचानक बदल एवढा कसा काय होऊ शकतो. त्यावेळेस ते मला बोलले की अगं आपण एकत्र येऊया, आता सुखी संसार करूया, तुझं तिकडे काय होणार आणि मलाही आता कोण मुलगी देणार, माझंही कसं लग्न होणार, आपण आता सुखात राहू. कारण त्या दरम्यान त्यांची आई ही वारली होती, त्यामुळे आई वारल्यानंतर कुणाचा आधार त्यांना राहिला नव्हता, त्यामुळे त्यांना माझीच गरज वाटू लागली होती आणि जी अशक्य गोष्ट होती ती स्वामींनी शक्य केली. त्यानंतर आम्ही एकत्र झालो आणि सर्व काही स्वामींच्या कृपेने व्यवस्थित झालं. स्वामींची खूप कृपा आहे. आज घरामध्ये स्वामींचं अधिष्ठान आहे आणि आम्ही सर्वजण स्वामींची सेवा करतो. खरंच स्वामींची लीला आगत आहे. खूप दुःख सोसले, पण माझे ते भोग होते हे मी समजते, असा मला आलेला स्वामींचा अनुभव होता. श्री स्वामी समर्थ. खरंच खूप सुंदर अनुभव होता. तुम्हाला हा अनुभव कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.